भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू यांचा वाढदिवस रविवारी साजरा झाला. यानिमित्त त्यांना माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी गणेश कडू यांची कन्या वैष्णवी कडू हिने फ्लोरिडा येथील मायामी एव्हिएशन संस्थेत कमर्शियल पायलटची ट्रेनिंग पूर्ण करून कमर्शियल पायलट बनल्याबद्दल तिचेही अभिनंदन केले.
वैष्णवी गणेश कडू या गणेश कडूंच्या कन्या यांनी अमेरिकेमध्ये जाऊन पायलटचा कोर्स पूर्ण केलेला आहे. 320 एअरबस जी असते ती चालवण्याचे प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि अतिशय चांगल्या रीतीने हा कोर्स पूर्ण करून अजून पुढलं शिक्षणसुद्धा तिला घ्यायचं आहे, ते अमेरिका घेत आहे. तिनं मिळवलेल्या यशाबद्दल मी तिचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर पुढील शिक्षणाकरता तिथेसुद्धा चांगलं यश मिळवेल अशा तिला शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा तुझं अभिनंदन. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या दिवशीच त्यांनी अतिशय चांगली बातमी आणलेली, त्यांची मुलगीसुद्धा पायलट झालेली आहे. गणेश कडू हे अतिशय आडाचे कार्यकर्ते आहेत, सर्व लोकांच्या मिसळत असतात, सामाजिक कामामध्ये भरपूर भाग घेत असतात आणि त्यांचा लोकसंपर्क भारतीय जनता पक्षाला चांगला पोषक ठरत आहे. सरकारचे ध्येय धोरण राबवण्याच्या दृष्टीने ते प्रयत्न करतात, सर्वांना एकत्र आणतात. त्यांच्या त्या कामाला माझ्या शुभेच्छा, भावी कालावधी त्यांच्या प्रगतीसाठी शुभेच्छा. ओके.